अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघातील तळेगाव दाभाडे नगरपरिषद ही एक ऐतिहासिक नगरपरिषद आहे आणि या नगरपरिषदेमध्ये जवळपास आज नागरी वस्ती जर पाहिली तर सुमारे ऐंशी हजारपेक्षा अधिकचे नागरिक या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहत आहेत आणि या नगरपरिषदेचा कारभार मागील दीड वर्षापासून नगरपालिकेचं मुख्याधिकारी एन के पाटील यांच्या देखरेखीखाली किंवा त्या ठिकाणी एक मुख्याधिकारी प्रशासक म्हणून देखील त्यांची त्या ठिकाणी निवड नियुक्ती केलेली आहे अध्यक्ष महोदय गेल्या अनेक दिवसापासून या मुख्याधिकाऱ्यांच्या बाबतीत संबंधित विभागातील आणि नगरपालिकेतील कर्मचारी असतील किंवा त्यांचे सर्व इतर मधले देखील काही कर्मचारी बांधव आहेत सातत्याने त्यांच्या तक्रारी या मुख्याधिकाऱ्यांच्या बाबत होत असताना वेळेवरती नगरपालिकेमध्ये कधी उपस्थित न राहणं ठेकेदार किंवा अधिकाऱ्यांची गैरवर्तन करणं अर्वोच्च भाषेमध्ये बोलणं आणि ह्याही पलीकडे जाऊन महिला भगिनींच्या बाबतीत देखील चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करणं आश्चिल वक्तव्य करणं किंवा रात्री अपरात्री एस एम एस फोनद्वारे महिला भगिनींशी संपर्क करून एक चुकीच्या पद्धतीनं महिला भगिनींना देखील त्रास देण्याचं काम संबंधित अधिकाऱ्यांनी करताना अनेक तक्रारी नगर विकास खात्याकडं आणि त्यानंतरनं मागच्या काही दिवसापूर्वी नगर विकास खात्यानं या एन के पाटील मुख्याधिकाऱ्यांना बदली केली आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांची ट्रान्सफर केल्यावरती पुन्हा बॅटमध्ये जाऊन हे अधिकारी आहे त्या ठिकाणी येऊन कामावरती रुजू झाले त्यानंतरनं हिट अँड रन सारख्या घटना होत असताना याच मुख्य मुख्याधिकाऱ्यानं भर दिवसा दारू पिऊन भरवस्तीत अपघात केला दुर्दैवानं कुठली दुर्घटना झाली नाही परंतु अध्यक्ष मोदय याबाबत प्रशासनाकडे किंवा सरकारकडे देखील नगर विकास खात्याकडे वारंवार तक्रारी केल्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षांकडे देखील एक प्रतिनिधी म्हणून मी तक्रार केल्यावरती त्यावरती संबंधित अध्यक्ष महोदयांनी बैठक घेतली त्याची चौकशी करण्याचे व अहवाल महिन्याभरामध्ये सादर करण्याचे निर्देश दिले परंतु तीन महिने होऊन गेले तरी देखील अहवाल हे अध्यक्ष महोदयांकडे सादर झाले नाही आणि त्यानंतरनं ना वारंवार आम्ही पाठपुरावाला माहिती घेतली आत्ता आम्हाला दोन दिवसापूर्वी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी मंत्री महोदयांनी देखील त्यावरती निर्णय घेतला आणि अधिकारी यांना निलंबित केले माझा स्पेसिफिक प्रश्न आता या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री विचारायचा आहे की ह्या संबंधित भ्रष्टाचारी निष्क्रिय आणि ज्यांना महिला भगिनींच्या बाबतीत कुठली संवेदनशीलता नाहीये अशा अधिकाऱ्याला निलंबित करत असताना आपण त्यांची मागील जेव्हापासून ज्या ठिकाणी कामावरती रूज आहेत त्यांच्या कार्यकाळातील पूर्णपणानं चौकशी करणार का चौकशी करत असताना त्यांची मालमत्ता माल त्यांनी घेतलेल्या त्यांच्या नातेवाईकांच्या नावावरती मालमत्ता त्याचबरोबर त्यांनी केलेले ठेकेदारांचे चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट किंवा जे काही त्यांना मंजुऱ्या दिल्या मान्यता दिल्या या संबंधित सर्व विषयांवरती आपण चौकशी करणार का अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य सुनीलजी शेळकेनी जो मुद्दा <coughs> मुख्याधिकाऱ्याच्या बाबतीत त्या ठिकाणी <coughs> मांडला आहे त्याच्यामध्ये सगळी वस्तुस्थिती खरी आहे आणि या वस्तुस्थितीमध्ये त्या मुख्याधिकाऱ्यानं दुसऱ्याची गाडी घेऊन ऍक्सिडेंट देखील केलेला आहे महिलांबद्दल अर्वाच्य बोलण्याची प्रवृत्ती असल्यामुळे विशाखा समिती समोर देखील तक्रारी झालेल्या आहेत आणि याच्या सगळ्याचा परिभाग म्हणून त्याला निलंबन देखील त्याचं झालेलं आहे परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली की त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे त्याच्या पूर्ण कारकिर्दीची चौकशी झाली पाहिजे आज मी सभागृहामध्ये सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करतो की एक आय एस ऑफिसर आणि एक आय पी एस ऑफिसर अशी दोघांची समिती करून त्याच्या पूर्ण कारकिर्दीची चौकशी केली जाईल लक्षवेधी क्रमांक नऊ सहाला वडेट्टीवार साहेब नाहीयेत हां बोला अध्यक्ष महोदय मंत्री महोदय तीन वरच मी बोलत आहे अध्यक्ष महोदय एखादा मुख्याधिकारी मद्यपान करून महापालिकेमध्ये येऊन महिलांवरती अश्लील भाष्य करत असेल दारू पिऊन येत असेल तर त्याला कायद्याचं संरक्षण कुठे आहे अध्यक्ष महोदय लोकप्रतिनिधीनी जर मोठ्या आवाजानं बोललं तर त्यांना तीनशे त्रेपन्न वर अटक करता काही मग अशा अरे अध्यक्ष महोदय महिलांवरती मंत्री कठोरातली आरोप येऊन शब्द वापरत असेल तर त्याला तातडीने निलंबित करणं गरजेचं आहे आणि मंत्री महोदय त्यांना करणार का हा माझा प्रश्न आहे लक्षवेधी क्रमांक हो मंत्री महोदय मी सांगितले या मुख्याधिकाऱ्याला निलंबित केलेला आहे